बँक सेक्टरमध्ये कामाला असलेल्या दोन भावांनी आपल्या चांगल्या पगाराची नोकरी सोडून सेंद्रिय शेती सुरू केली आणि फक्त सेंद्रिय शेतीच नाही केली तर ती यशस्वीही करून दाखवली आणि आज देशातल्या टॉप ऑर्गॅनिक फार्मर्समध्ये या दोघांचं नाव आहे. पण हा पल्ला त्यांनी गाठला कसा? पूर्ण व्हिडिओ पहा, मी सांगतो. सत्यजित आणि अजिंक्य हांगे हे शेतकरी कुटुंबातले भावंड, पुण्याजवळच्या भोडणी गावातले. दोघेही जवळपास 10 वर्ष सिटी बँक, HSBC, DBS आणि HDFC यांसारख्या मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये काम करत होते. दोघांनाही बराच काळ कॉर्पोरेटमध्ये काम करून लक्षात आलं की आपण यात रमत नाही आहोत आणि काहीतरी वेगळं आणि मोठं केलं पाहिजे. दोघांनी असा निर्णय घेतला की ज्यांना लोक सहज मूर्खात काढतील. लाखोंच्या पॅकेजवर पाणी सोडून हांगे बंधूंनी शेती करण्याचा निर्णय घेतला होता, ऑर्गॅनिक फार्मिंगचा. सत्यजित आणि अजिंक्य हे 2011मध्ये आपल्या मूळ गावी परतले. गावातल्या 21 एकरावर सेंद्रिय शेती तयार केली आणि two brothers organic farm नावाचं स्टार्टअप सुरू झालं. हे स्टार्टअप वेगवेगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट तयार करतं, ज्यामध्ये देशी गाईचं A2 तूप, लाकडी घाण्याचं तेल, गूळ, नैसर्गिक गोड पदार्थ, हेल्दी मिठाई जसं की लाडू, शरीराला अपायकारक असलेल्या स्नॅक्सला पर्याय म्हणून भरड धान्यापासून बनवलेले स्नॅक्स आणि नैसर्गिक घटकांपासून बनवलेले न्यूट्रीबार, आंबा, नारळ उत्पादनं, गहू, बाजरी, तांदूळ, च्यवनप्राश, गुलकंद आणि विविध प्रकारची पीठं असे सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स ही कंपनी आज विकते. यासाठी त्यांनी त्यांची शेती कशी तयार केली तेही पाहायला पाहिजे. ऑर्गॅनिक शेती म्हणजे अर्थातच शेतातली उत्पादनं ही सगळी नैसर्गिकरित्या प्रक्रिया केलेली असतात. मशीन किंवा अवघड उपकरणांचा कमीत कमी वापर आणि जास्तीत जास्त पारंपरिक पद्धती वापरून नैसर्गिकरित्या प्रक्रिया केलेले हे प्रोडक्ट असतात. कंपनीने मल्चिंग, देशी गायींचं शेण, नैसर्गिक खतांचा वापर करून फूड फॉरेस्ट सारख्या तंत्राचा अवलंब करून शेतातल्या मातीची सुपीकता वाढवली. त्यांनी आपल्या शेताच्या आजूबाजूला 10,000 ऑस्ट्रेलियन पाईन झाडं लावली आणि जैवविविधता वाढवली. सेंद्रिय किराणाचा ब्रँड म्हणून हे स्टार्टअप भारताच्या बाहेर स्वतःचा विस्तार करण्याचा यशस्वी प्रयत्न करत आहे. याचाच एक भाग म्हणजे हांगे बंधूंनी 2023मध्ये San Francisco, New York City, New Jersey, San Jose, Los Angeles, California आणि ह्युस्टनला भेट देऊन भारतीय कम्युनिटीशी संपर्क साधला. कम्युनिटी आउटरीचमधून USमध्ये स्थलांतरित झालेल्या 30 लाख भारतीयांसोबत ब्रँडला जोडण्याचं त्यांचं ध्येय आहे. US, Australia, UK आणि दुबईमध्ये जे जे भारतीय शिफ्ट झाले त्यांच्यापर्यंत टू ब्रदर्स ऑर्गॅनिक फार्मचं प्रोडक्ट त्यांनी पोहोचवलंय. आतापर्यंत त्यांनी जगभरातल्या 48 पेक्षा जास्त देशांमध्ये आणि 687 पेक्षा जास्त शहरांमध्ये त्यांचा ऑर्गॅनिक माल पाठवलाय. त्यांचे प्रोडक्ट्स हे ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म आणि वेबसाईटहूनही ऑनलाईन खरेदी करता येतात. तसंच ॲमेझॉन सारख्या ऑनलाईन मार्केट प्लेस आणि काही इतर क्युरेटेड ऑनलाईन शॉप्सवरून देखील खरेदीही करता येते. याच ई-कॉमर्स मार्केटमधून त्यांची महिन्याला 2.5 कोटींची उलाढाल होते. ऑनलाईन विक्री करण्याव्यतिरिक्त ते मुंबई आणि पुण्यातल्या शेतकरी बाजारपेठांमध्ये देखील थेट माल विक्रीसाठी ठेवतात. शिवाय या बाजारपेठांमध्ये कंपनी काही फ्रेश प्रोडक्ट विक्रीला ठेवते, जसं की ऑर्गॅनिक फळं, भाज्या, चीज, ताक आणि बटर यांसारखे A2 दुग्धजन्य पदार्थ कंपनी जवळच्या मार्केटमध्ये विक्रीला ठेवते आणि त्यांची खरेदी देखील मोठ्या प्रमाणावर ग्राहकांकडून होत असते. बरं, या हांगे ब्रदर्सने फक्त ऑर्गॅनिक प्रोडक्ट्सच नाही बनवले, तर त्या प्रोडक्टच्या पॅकेजिंगमध्येही त्यांनी तो ऑर्गॅनिक टच ठेवला.
जेव्हा त्यांच्या शॉप्समध्ये एखादा ग्राहक पॅकेजिंग शिवाय कुस्करलेला गूळ मागतो, तेव्हा त्या ग्राहकांना स्टीलच्या डब्यात तो गूळ दिला जातो. कंपनीचे बहुतेक ग्राहक हे देशी तूप, लोणचं, ताक आणि चीज पॅक करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सगळ्या काचेच्या भांड्यांचा पुनर्वापर करतात. फार्मर शॉप्समध्ये ते ग्राहक आनंदाने काचेचे कंटेनर परत आणून देतात. थोडक्यात ग्राहकांमध्ये ही जागरूकता आणण्यासाठी देखील ही कंपनी काम करत असते. सत्यजित आणि अजिंक्य हांगे यांनी फक्त सेंद्रिय शेतीचा प्रसारच केला नाही, तर शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचं कामही त्यांनी केलंय. त्यांच्या ऑर्गॅनिक we या उपक्रमामधून त्यांनी 16,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीचं प्रशिक्षण दिलं. या उपक्रमाअंतर्गत त्यांनी 100 शेतकऱ्यांना 1000 एकर जमीन सेंद्रिय शेतीसाठी रूपांतरित करायला मदत केली. याशिवाय मुंबई आणि पुण्यातल्या शाळांमध्ये 1000 पेक्षा जास्त शालेय विद्यार्थ्यांना सेंद्रिय शेतीचं शिक्षण देण्यासाठी ऑर्गॅनिक फार्मिंग क्लब सुरू केलेत. यासोबतच ध्यान आणि योगासंबंधी ट्रेनिंग शिबिरं देखील ते आयोजित करत असतात. याच टू ब्रदर ऑर्गॅनिक फार्म्सच्या सगळ्या कामगिरीची दखल राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील घेतली गेली आहे. 2018मध्ये व्होग या अमेरिकन मॅगझिनमध्ये भारतीय आणि परदेशी ब्रँडमध्ये भारतातली नंबर 1 सेंद्रिय शेती ब्रँड म्हणून टू ब्रदर्स ऑर्गॅनिक फार्मला रेटिंग दिलं गेलं. याशिवाय भारतीय शेतीमध्ये बदल घडवून आणणारी नंबर 1ची बिझनेस आयडिया म्हणून 2019मध्ये बेटर इंडियाने हांगेंच्या ब्रँडला रेटिंग दिलंय. या सगळ्यांची दखल घेत IIM Ahmedabad agriculture मॅनेजमेंटच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सत्यजित आणि अजिंक्य यांना तिथे इन्व्हाइट केलं गेलं होतं. इतकंच नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या मन की बातमध्येही हांगे बंधूंच्या कामाचा उल्लेख केला. सत्यजित आणि अजिंक्य हांगेंनी बँकिंग करिअर सोडून 9000 शेतकऱ्यांना सक्षम बनवल्याचं त्यांनी नमूद केलं होतं आणि त्यांचं कौतुक केलं होतं. युअर स्टोरीने इनोव्हेटिंग फॉर सोशल गुडद्वारे 2020मध्ये चांगलं काम करणाऱ्या टॉप 10 स्टार्टअपमध्ये हांगे बंधूंच्या ब्रँडला रेटिंग दिलं होतं. हेच नाही तर शॉपिफायद्वारे ग्लोबल अँट्रप्रेनॉर वीक 2020मध्ये जागतिक स्टार्टअपच्या ब्रँडच्या यादीत स्थान मिळवणारा एकमेव भारतीय स्टार्टअप म्हणजे टू ब्रदर्स ऑर्गॅनिक फार्म्स होता. या स्टार्टअपची सक्सेसफुल इमेज बिल्ड झाल्यानंतर 2023मध्ये अक्षय कुमार आणि क्रिकेटर वीरेंद्र सेहवागने सुद्धा टू ब्रदर्स ऑर्गॅनिक फार्ममध्ये 14 कोटींची गुंतवणूक केली. त्यानंतर झिरोधाचे फाउंडर निखिल कामत यांच्या नेतृत्वाखाली फंडिंग राऊंडमध्ये टू ब्रदर्स ऑर्गॅनिक फार्मने 58.25 कोटींची गुंतवणूक उभारली. आज two brothers organic farm देशातला सगळ्यात मोठा ऑर्गॅनिक स्टार्टअप आहे आणि या स्टार्टअपमुळे आज लाखो तरुणांना ऑर्गॅनिक शेती करण्याचं मोटिवेशन मिळतं. ही business story तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा स्टोरीज पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.